आम्हाला रस्ता, आम्हाला रस्ता. आज या ठिकाणी आपण जी ही वेळ पाहत आहे का या ठिकाणी लहान लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि पुरुष मंडळी आज ह्या मोठ्या पाझर तलावामध्ये जलसमाधी घेण्यासाठी उतरलेले आहेत. 10 दिवसापूर्वी संबंधित जेवढे जेवढे विभाग आहेत, मंत्रालयापासून सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, इथलचे स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, सार्वजनिक बांधकाम विभाग असन, महसूल खाता असन, त्यामध्ये प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी असतील, यांना 10 दिवसापूर्वी या ठिकाणी इदालचे महाळुंगे पडवळचे ग्रामस्थ, त्यामध्ये ठाकरवाडी, देसावळा, बारवेमाळा या ठिकाणाच्या ग्रामस्थांनी 10 दिवसापूर्वी काही पत्रव्यवहार केले होते या जलसमाधी आंदोलन आणि आमरण उपोषणाबाबत. परंतु 10 दिवसात एकाही इदालच्या लोकप्रतिनिधींनी, स्थानिक आमदारांनी, स्थानिक खासदारांनी, या बांधकाम विभागाच्या कोणत्या अधिकाऱ्यांनी, या महसूल खात्याच्या कोणत्या अधिकाऱ्यांनी या पत्राची 10 दिवस झाले दखलसुद्धा घेतली नाही. आणि मुख्य प्रश्न जलसमाधी घेण्याचा असा होता की हा जिल्हा मार्ग जो आहे महाळुंगे पडवळ नारायणगाव या ठिकाणी 1 ते 1.5 किलोमीटरचा रस्ता हा मृत्यूचा सापळा झालेला आहे आणि गेले 17 वर्ष या ठिकाणी स्थानिक पातळीवर नागरिक लढत आहे, ग्रामस्थ लढत आहे. या ठिकाणी आपण मागं पाहतोय का या ठिकाणी आदिवासी समाजाची ठाकर वस्ती आहे, या ठिकाणी बारवेमाळा म्हणून मोठी वस्ती आहे, खाली देसावळा म्हणून मोठी वस्ती आहे. या ठिकाणाहून 150 ते 200 मुलं शाळेसाठी जात आहे, परंतु हा रस्ता काही होत नाही, मुलांना दुखापत होतात, काही अपघात झालेत. या अपघातात इथलचे स्थानिक महिला मृत्युमुखी पडलेल्या आहेत, परंतु शासनाला कुठंच याची जाग येत नाही. याचा निषेध करण्यासाठी या तलावात आम्ही जनसमाधी आंदोलन घेत आहे आणि काही नागरिक या ठिकाणी ठाकरवाडीमध्ये सभामंडपामध्ये आमरण उपोषणासाठी बसत आहोत. आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उभं आहे. प्रशासनाला आम्ही या ठिकाणी आज दिवसभराचा इशारा देतो का या ठिकाणी उभे आम्ही मध्यभागी जाऊ आणि आमच्या जीवाला जर काही कमी जास्त झालं तर आम्ही एक पत्र टाईप केलेलं आहे, त्याच्यावर सर्वांच्या सह्या आहे आणि संबंधित आमदार महोदय, संबंधित खासदार महोदय, संबंधित प्रांत साहेब, संबंधित तहसीलदार विभाग आणि संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग का ज्यांच्या भोंगळ कारभारामुळे हा रस्ता रखडला आहे, यांच्या सगळ्यांची नावं त्या पत्रावर आहे. आमचे जीव गेले तर 302 कलमांतर्गत या सर्व अधिकाऱ्यांवर, या लोकप्रतिनिधींवर हा गुन्हा दाखल होईल हे ग्रामस्थांकडून मी आव्हान करतो. आणि जोपर्यंत हा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही या पाण्यातून निघणार नाही. आणि पाण्याचं जसं दिवसाचं यांचं वेळेचं अंतर अधिकाऱ्यांचं जाईन तसं या ठिकाणी पाण्याचं अंतरसुद्धा लांबलं जाईन. आणि वेळ प्रसंगी याच्यात कोणचा जीव गेला तर संबंधित खासदारांनी, या विभागाचे खासदार आणि या विभागाचे या तालुक्याचे आमदार, ही सगळी लोकं म्हणतात आंबेगाव तालुक्याचा लय विकास झाला आहे. हा विकास हा रस्त्याला विकास आहे, तर हा विकास आम्ही उघडा करू आणि आमचा जीव देऊन इथं तुम्हाला गुन्हेगार बनू या ठिकाणी ग्वाही देतो. आमचा रस्ता, आमचा रस्ता, शासकीय प्रशासनाचा, शासकीय प्रशासनाचा, महसूल विभागाचा, महसूल विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, आंबेगाव तालुक्याच्या आमदारांचा, आंबेगाव तालुक्याच्या आमदारांचा, या तालुक्याच्या या विभागाच्या खासदाराचा, या विभागाच्या खासदाराचा, रस्ता द्या, रस्ता द्या.
आज आम्ही इथे जमलेलो आहोत कारण आंदोलन बायकांनी करायचं ठरवलंय आम्ही. आणि आमचा रस्ता आजपर्यंत आम्ही कितीतरी शासनाला पत्र पाठवली, त्यांनी अजिबात कसलेही त्यांनी दखल घेतलेली नाहीये. त्या रस्त्यामध्ये माझी स्वतःची नणंद अपघाती मृत्यूमरण पावलेले आहेत, ते सुद्धा यांनी हे डोळे झाक करून बसलेले आहेत. याचा काही निर्णय लागल्याशिवाय आम्ही पाण्यातून बाहेर येणार नाही. याच्यासाठी आम्ही जलसमाधी घेणार आहोत आणि अजून खोल पाण्यात जाऊन आम्ही आमच्या जीवाचं काही करू शकतो. याची जबाबदारी कोण घेणार? सरकारला जाग कधी येणार? मग ह्या आम्ही एवढं आंदोलन करतोय, रस्त्यासाठी एवढं रखडतोय, त्याचं काहीही पडलेलं नाहीये त्यांना. आमदार खासदार कुठे गेलेत आता? मतदानाच्या वेळेस मतं मागायला येतात, आम्ही हे करू ते करू अशी आश्वासनं देतात. त्यावेळेस पण कितीतरी महिलांना नागरिकांना फसवून मतदान करायला घेऊन गेले. आम्ही त्यावेळेस निषेध केला होता की बहिष्कार केला होता की जायचंच नाही. त्यावेळेस बरेच लोकांना इथून गाडीत घालून घेऊन गेले ते आणि मतदान करायलाच लावले. पण हे असं चालणार नाही, आम्ही आता हे मागे हटणार नाही. आम्ही हे जलसमाधीचा निर्णय घेतलेला आहे, तो आम्ही ठामपणे करणार आहे. आणि आणखीन खोल पाण्यात जाऊन आमच्या जीवाचं काही झालं तर त्याची जबाबदारी शासन घेणार, शासनावर राहणार आहे. अवस्था बेकार होते का अक्षरशः जीव मुठीत घेऊन चालावा लागते रस्त्याने, सायकलवर चालता नाही येत.
आज पण 200 मुलं इथून 5 किलोमीटर अंतरावरती शाळेत जातात, त्यांच्यावरती सुद्धा आता न्याय होतोय. यांची मुलं शिक्षणासाठी परदेशी असतात हे ते, पण हे आमच्या मुलांचं काय? आमची मुलं एवढी लहान मुलं असताना एवढी 5 किलोमीटर अंतर जातात, रस्ता असं शिक्षणाचं त्यांचं काय, त्यांच्या भविष्याचं काय, हे कोण ठरवणार? हे शासनाला दिसत नाही का?
माझं नाव आर्या मरावटे. ह्या तो जो खराब रस्ता आहे त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. पावसाळ्यामध्ये आम्ही पडतो, आम्हाला लागतं, आम्हाला शाळेत जायला खूप त्रास होतो. या काही रस्त्यामुळे आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे जलसमाधीचं. त्याच्यात समजा जर कुणी नाही लक्ष दिलं तर ही काही जी माणसं आहेत ती अजून अजून पुढे जाणार आहेत. त्या रस्त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. शासनाने दखल घ्यावी. आम्हाला सायकलवर जायला सुद्धा त्रास होतो. सायकलवर जाताना आम्ही पडतो, आम्हाला लागतं. आम्ही शाळेवर सुद्धा बहिष्कार टाकला आहे. शाळेमध्ये जाणारे आदिवासी मुलं 200-250 ही शाळेत सुद्धा जाणार नाही आहेत. जोपर्यंत रस्ता करत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत जाणार नाही आणि जलसमाधीचं जे आंदोलन आहे ते चालू ठेवणार आहे.
आम्हाला रस्ता, आम्हाला रस्ता, आम्हाला रस्ता महसूल विभागाचा, महसूल विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, आंबेगाव तालुक्याच्या आमदारांचा, आंबेगाव तालुक्याच्या आमदाराचा, शिरूर लोकसभा खासदाराचा, शिरूर लोकसभा खासदाराचा, महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा. आम्हाला रस्ता, आम्हाला रस्ता.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.